श्रावण महिना संपल्यानंतर पहिला जो सण आहे तर तो नागपंचमी नंतर येणारा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाते आणि या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करत असतात, तसंच समुद्राला एक नारळ अर्पण करत असतात. या दिवशी नारळापासून बनवलेले पदार्थ समुद्रदेवाला व समुद्रामध्ये माशांना खाऊ घातले जाते. तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना केली जाते. तर नारळी पौर्णिमा जी आहे ती श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येत असते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोळी समाजामध्ये खूप महत्त्वाची ही नारळी पौर्णिमा थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी समुद्राची पूजा करून समुद्राला नारळ अर्पण केला जातो. या पूजेचा मुख्य उद्देश म्हणजे समुद्रातील जे वरुण देवता आहेत त्या देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि मच्छीमारांच्या सुरक्षित प्रवासासाठी प्रार्थना करणे आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळी बांधव समुद्राची पूजा करत असतात. तर वरुण देव हा जल आणि समुद्राचा देव म्हटला गेलेला आहे, म्हणून त्याची आराधना करणे आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अशा ठिकाणी आपल्याला या दिवशी एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. त्याचबरोबर अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. हे नारळ अर्पण केल्याने किंवा हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील दारिद्र्य गरिबी संपून घरामध्ये ऐश्वर्य नांदू लागेल. त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती जे आहे त्यांचा आजार बरा व्हायला लागेल. तर असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी नारळी पौर्णिमा का साजरी केली जाते? असं म्हटलं जाते की या दिवशी जे समुद्रात राहणारे जीव आहे तर त्यांना या दिवशी खाऊ घातले जाते, ज्यामुळे आपला पितृदोष आहे किंवा दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होत असते. म्हणून आवर्जून या दिवशी समुद्रकिनारी जाऊन एक नारळ अर्पण करावे किंवा आपल्या घरामध्ये हा उपाय जर तुम्ही नारळाचा जर केला तर माता लक्ष्मी घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. असं म्हटलं जाते की समुद्र प्रत्येक शहरात किंवा काही ठिकाणी आपल्याला समुद्रामध्ये नारळ अर्पण करता येत नाही किंवा काही ठिकाणी समुद्र नसतो, त्यामुळे हा उपाय जर तुम्ही घरच्या घरी जर केला तर समुद्रदेवाबरोबरच माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. कारण पहा, जे नारळ आहे या नारळामध्ये त्रिदेवांचे स्वरूप बसलेले आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. कारण पहा, नारळ पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. कारण नारळ हे शुभ व सर्जनशीलतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी नारळ अर्पण करून वरुण देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो, ज्यामुळे नारळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते.
समुद्राला नारळ अर्पण करणे म्हणजे समुद्राला शुभ संदेश देणे आणि समुद्राच्या ठिकाणी एक शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हा जो कणकेचा दिवा आहे हा समुद्रकिनारी लावला जातो. तर हा दिवा तयार करत असताना आपल्याला घट्ट कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला असा दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे आणि हा जो दिवा आहे हा एखाद्या समुद्रकिनारी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि समुद्र देवता जे आहे किंवा वरुण देवता आहे ते आपल्यावर प्रसन्न होतील. असं म्हटलं जाते की अनेक ठिकाणी या दिवशी पेढा असेल नारळापासून किंवा नारळाची चिक्की असेल किंवा लाडू असेल ते बनवले जातात आणि या दिवशी समुद्रकिनारी जाऊन हळदी कुंकू लावून एक दिवा लावून त्याचबरोबर समुद्राबद्दल कृतज्ञता व्यक्त करून या दिवशी पूजाविधी हळदी कुंकू लावून समुद्राची केली जाते. आणि या दिवशी असं म्हटलं जाते की नारळी भातसुद्धा बनवला जातो आणि समुद्राला शांत करण्यासाठी या दिवशी नारळी भात जे आहे ते समुद्राला अर्पण केला जातो. तर पहा, यंदा श्रावणी पौर्णिमेची जी सुरुवात आहे तर ती शुक्रवारी 8 दुपारी 2 वाजता चालू होणार आहे आणि ही या पौर्णिमेची समाप्ती जी आहे ती शनिवारी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 वाजता संपणार आहे. त्यामुळे नारळी पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला शनिवारी 9 ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे. या दिवशी समुद्रदेव जे आहे ते वरुण यांना समर्पित केलेला हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये हा सण श्रावण पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आणायचा आहे. तर पहा, एकाक्षी नारळ जर तुम्हाला एका डोळ्याचं जर मिळालं तर नक्की घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे फुले आणायचे आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्या उंबरवट्याचं सर्वात प्रथम लेपन लावायचं आहे. लेपन लावत असताना दोन्ही साईडला आपल्याला माता लक्ष्मीचे पावलंही काढायचे आहेत. माता लक्ष्मीचे पावलं काढल्यानंतर त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि या दिवशी हळदीच्या साहाय्याने 5 ठिकाणी स्वस्तिक हे काढून घ्यायचे आहे. जसे की किचन, देवघर, फ्रंटचा दरवाजा असेल किंवा आपल्या देवघरातील दिवा आहे त्याखाली एक स्वस्तिक काढायचे आहे आणि तिजोरीची पूजा करायची आहे, तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. अशा ठिकाणी 5 हे स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशी माताला आपल्याला कच्चे दूध, गाईचे शुद्ध तुपाचा दिवा आणि त्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला तुळशी माताला अर्पण करायचं आहे आणि माझ्या घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी निघून जाऊ द्या असं तुळशी माताला वंदन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करत असताना माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे. कारण हा जो दिवस आहे हा दिवस माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित केला जातो. या दिवशी असं म्हटलं जाते की या त्रिदेवांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, विघ्न त्याचबरोबर वास्तुदोष दूर होत असतो.
म्हणून या दिवशी आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी अशा पद्धतीने पूजाविधी करून घ्यायची आहे. कारण पहा, नारळाला असणारे तीन डोळे जे आहे हे शंकरदेवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. जे श्रावण महिना हा शंकराचा आवडता आणि पवित्र महिना आहे, त्यामुळे शंकराला नारळ आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण केल्या जातात, जे माता पार्वतीला अर्पण केल्या जातात. या दिवशी कोळी जे लोक आहे ते कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करत असतात. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, एक नारळ पाण्याचं आपल्याला घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर एक स्टीलचं ताट घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे मोठी, त्याला एक स्वस्तिक हळदी कुंकाच्या साहाय्याने काढायचं आहे किंवा कुंकू भिजवून काढायचं आहे. त्यानंतर या स्वस्तिकची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यावर एक लाल वस्त्र किंवा पीस ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 11 यामध्ये जे अखंड तांदूळ आहे ते टाकायचे आहे. अखंड तांदूळ टाकत असताना आपल्याला श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र म्हणत 11 तांदूळ टाकायचे आहेत. एक एक तांदूळ करताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यावर एक नारळ जे आहे पाण्याचं किंवा एकाक्षी नारळ तुम्ही आणलेलं असेल तर त्यावर ठेवायचं आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तर या नारळावर आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेलची आणि एक लवंग यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते, त्यामुळे लवंग आणि वेलचीचा वापर इथे करायचा आहे. त्यानंतर सौभाग्याच्या वस्तू जे आहे म्हणजेच काय तर ओटीची वस्तू आपल्याला यामध्ये टाकायची आहे, ज्यामध्ये हळकुंड आहे, बदाम आहे, खोबरं आहे आणि एक सुपारी आहे आणि खारीक आहे. अशी वस्तू जी आहे त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर याची पोटली आपल्याला तयार करायची आहे, पोटलीची पूजा करायची आहे आणि ही पूजा करत असताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. अखंड दिवा तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना आपल्याला दिव्याखाली आवर्जून मूठभर जे सेंधव मीठ आहे तर ते टाकायचं आहे, कारण जे मीठ आहे हे लक्ष्मी देवीचा भाऊ म्हटले गेलेला आहे. असं म्हटलं जे मीठ आहे समुद्र मंथनातून मिठाची उत्पत्ती झालेली आहे, म्हणून माता लक्ष्मीला हे मीठ प्रसन्न करत असते आणि आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते. म्हणून या दिवशी दिवा लावत असताना आपल्याला त्या दिव्याखाली मीठच टाकायचं आहे, सेंधवणे मीठ. आणि त्यानंतर हा दिवा जो आहे शुद्ध तुपाचा हा 2 वातीचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर या नारळाची पूजा करायची आहे हळदी कुंकू लावून आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे.
तर 108 वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मीच विद्ये विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा बीजमंत्र आहे. तर हा 108 वेळा आपल्याला मंत्रजप करायचा आहे, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील जेवढेही दुःख दारिद्र्य गरिबी आहे ती दूर होते. म्हणून या दिवशी हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. तर दर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे जे नारळ आहे तर हे नारळ अशाच पद्धतीने काढायचं आहे. स्वच्छ वस्त्र जे आहे लाल वस्त्र ते काढायचं आहे, ते धुवून काढायचं आहे आणि त्यानंतर अशाच पद्धतीने पूजा करून आपले जे दरवाजा आहे त्याच्या उजव्या साईडला हे जे पोटली आहे ती बांधायची आहे, ज्यामुळे घरात पैसा येऊ लागतो, धनप्राप्ती होते आणि सुख समृद्धी लाभू लागते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.